राज्यातल्या हिल स्टेशनची वाटचाल आता हीट स्टेशनकडे होती असं पाहायला मिळतंय, कारण हिल स्टेशनच्या कमाल तापमानात मोठी वाढ झाली. उत्तरेकडून येणाऱ्या उष्ण वाऱ्याचा हिल स्टेशनला फटका बसतो. लोणावळ्यामध्ये अडतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. माथेरानमध्ये पारा चौतीस अंशांवर पोहोचलाय. राज्यातले थंड हवेची ठिकाण म्हटलं की महाबळेश्वर, पाचगणी, माथेरान, चिखलदरा अशा हिल स्टेशनकडे आपली पावलं वळतात. मात्र थंड वातावरणासाठी प्रसिद्ध असलेली ही स्थळं आता उकाड्यानं हैराण झाली. एप्रिलच्या दुसऱ्याच आठवड्यात इथला पारा वाढायला लागलाय. लोणावळ्याचं सोमवारी अडतीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली, तर इगतपुरी तोरणमाळ इथं एकोणचाळीस अंश सेल्सिअसची नोंद झाली. दरम्यान कुठल्या हिल स्टेशनचं किती तापमान आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर महाबळेश्वरमध्ये तेहतीस अंश सेल्सिअस तापमान आहे, माथेरानमध्ये चौतीस अंश सेल्सिअस, पाचगणीमध्ये सुद्धा चौतीस अंश सेल्सिअस तापमान आहे. लोणावळ्यामध्ये सर्वाधिक अडतीस अंश सेल्सिअस तापमान पाहायला मिळतंय. तोरणमाळमध्ये एकोणचाळीस अंश सेल्सिअस, इगतपुरीमध्ये एकोणचाळीस, तर चिखलदऱ्यामध्ये बत्तीस अंश सेल्सिअस तापमान आहे. आंबोलीमध्ये पस्तीस. दरम्यान तापमान वाढीची कारणं काय आहेत तेही पाहूयात. जागतिक तापमान वाढ, उत्तरेकडून येणारे उष्ण वारे यामुळे तापमान वाढले. जमिनीचं तापमान वाढत असल्याचा हा प्रभाव आहे. कॉन्क्रिटीकरण आणि बांधकामांमध्ये वाढ झाली. हिल स्टेशनवरचे वाढलेली वाहनांची संख्या.